विमलेश्वर विमलेश्वर.
नमस्कार मित्रांनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे मी स्वागत करते. मित्रांनो, आज मला जायचं आहे मंदिरामध्ये, तर त्याच्या आधी घरातील जी काही कामे आहेत ती आधी मी संपूर्ण करणार आहे. तर बघा, याच्यामध्ये काय आहेत की साड्या वगैरे ज्या आहेत ते उन्हाळ्यामध्ये अगदी उन्हात छान अशा कडक वाळल्या ना, नंतर मग यामध्ये वास वगैरे काही येत नाही. त्यामुळे दररोज मी एक साडी उन्हात वाळू घालते छानपैकी त्याला आणि नंतर प्रेस वगैरे करून ठेवते. त्यामुळे काय होतं, ज्यावेळेस आपण बाहेर जाऊ ना त्यावेळेस अगदी धावपळ न होता अगदी व्यवस्थित आपण साडी जी आहे ती घालू शकतो. त्यामुळे काय असतं की आपली धावपळ जी आहे ती फार कमी होते. अगदी व्यवस्थित जर आपण जागच्या जागी वस्तू ठेवायला शिकलो तर बघा आपला वेळ जो आहे तो देखील चांगल्या पद्धतीने वाचतो. तर या ठिकाणी बघू शकताय ऊन जे आहे ते कडक असं पडलेलं आहे. तर एक साडी छान अशी वाळू घालते, याच्यामध्ये जे काही वास वगैरे असेल ना ते निघून जातात. कारण बघा हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये कुबट असा वास येतो, त्यामुळे उन्हात कडक वाळवल्यानंतर ना साडी छान वाळते आणि त्यानंतर त्याला प्रेस करून ती कपाटामध्ये ठेवून टाकते आणि उलटं वाळू घालते, त्यामुळे याचा कलर वगैरे उडत नाही. तर बघू शकता या ठिकाणी गहू जे आहेत ते देखील वाळवलेले आहेत. कुठेही बाहेर जायचं म्हटलं तर घरातील सर्व कामे जी आहेत ती आधी आपल्याला पूर्ण करावीच लागतात. तर दळण जे आहे ते आणायचं आहे, त्यामुळे गहू जे आहेत ते उन्हात वाळत घातलेले आहेत. हे पहा मित्रांनो, उन्हाळा आला म्हटल्यानंतर उन्हाळ्यातील जी काही कामे आहेत ना ती आपल्याला आत्ताच करावून ठेवावी लागतात, कारण पुन्हा सुरू जो होतो तो म्हणजे पावसाळा. त्यामुळे बघा उन्हाळ्यामध्ये धान्य साठवण जे असेल ते देखील आपल्याला करून ठेवावे लागते. या ठिकाणी दोन कट्टे जे आहेत ते आणलेले आहेत धान्याचे. यामध्ये एक तांदळाचा कट्टा आहे आणि दुसरा जो आहे तो ज्वारीचा कट्टा आहे. तर भाकरी जी आहे ती आम्हाला सर्वांनाच आवडते, त्यामुळे ज्वारीचा एक कट्टा आणलेला आहे. ज्वारी जी आहे ती मला उन्हात वाळू घालायची आहे आणि हे तांदूळ फटकून वगैरे स्वच्छ करून त्यानंतर डब्यात भरून ठेवायचे आहेत. लग्न झाल्यानंतर सुरुवातीला काय झालं होतं मला माहीत नव्हतं, तांदूळ जे आहेत ना ते सावलीमध्ये फटकून छान असे डब्यात भरून ठेवतात. तर मी काय केलं होतं, उन्हामध्ये तांदळाला वाळवलेलं होतं, त्यामुळे त्याचे तुकडे पडायला लागले आणि भात जो आहे तो अगदी चिकट असा व्हायला लागला. बघा, अनुभवातूनच माणूस सर्व गोष्टी शिकत असतो, तर अनुभव हा फार महत्त्वाचा असतो. तर या ठिकाणी हे दोन कट्टे जे आहेत ते मला व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत.
आणि आपल्या घरातील सर्वात महत्त्वाचं काम जे आहे ते बघा म्हणजे कपडे वगैरे व्यवस्थित ठेवणं. कारण कपडे जे आहेत ना ते भरपूर असतात. लहान मुलं जर घरामध्ये असतील ना तर मग विचारूच नका, कपडे भरपूर पडतात. तर या ठिकाणी हे कट्टे वगैरे ठेवून टाकायचे आहेत. आणि त्यानंतर बघा या ठिकाणी प्रेस वगैरे करण्यासाठी प्रेस जी आहेत ना ती मी वरच ठेवलेली आहे. तर भरपूर कपडे जे आहेत ते मला प्रेस करायचे आहेत. हा आहे मुलांचा कपाट, तर याच्यामध्ये मी प्रेस करायचे सर्व कपडे जे आहेत ना ते ठेवलेले आहेत. तर प्रेस केल्यानंतर अगदी प्रत्येकाला त्यांच्या जागी व्यवस्थित सर्व कपडे भेटतात. तर एकच ड्रेस जो आहे तो मुलाचा प्रेस केलेला आहे आणि बाहेर गेल्यानंतर त्यांनी हा ड्रेस घातलेला होता. तर त्याला सांगितलेलं होतं की व्यवस्थित घडी करून ठेव, तर घडीत काही तेवढी व्यवस्थित आलेली नाही. परंतु बघा जर आपण आपल्या मुलांना ह्या सर्व गोष्टी नाही शिकवल्या तर मग त्यांना अशीच सवय लागते. त्यामुळे बघा घडी वगैरे करणं, छोटी छोटी घरातील कामं करणं हे मी त्यांना अधनंमधनं सांगत असते. तर या ठिकाणी हे जे कपडे आहेत ते देखील प्रेस करायचे आहेत. तर आज धुतलेले होते तर याच ठिकाणी घडे वगैरे घालून ठेवलेले आहेत. जे प्रेस करायचे आहेत ते समोर ठेवते. आणि या ज्या दोऱ्या आहेत ना त्यासाठी असा बॉक्स बनवलेला आहे. कोणतीही वस्तू पॅक करायची असेल तर लागतं. तर ही जी आहे ती दुसरी बेडरूम आहे. तर ही बेडरूम देखील आज मला बरीचशी क्लीन करायची आहेत. आणि या ठिकाणी बघू शकताय बऱ्याचशा बॅगा ज्या आहेत त्या जमलेल्या आहेत, या स्वच्छ धुवायच्या आहेत. उन्हाळ्यामध्ये अगदी कडक अशा वाळतात. आणि काही ड्रेस वगैरे आहेत ते देखील मला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर बघा मंदिराला जाण्याच्या पूर्वी हे सर्व काम मला करायचे आहे, कारण मंदिर अगदी जवळ आहे, पंधरा ते वीस मिनिटात मंदिर येतं. त्याच्या आधी म्हटलं की हे सर्व कामे घरातील पूर्ण करावीत, कारण बघा काम जे आहे ना ते आपल्याला करावंच लागतं, कारण घर त्याशिवाय कसं व्यवस्थित राहणार. त्यामुळे बघा आपल्याला घरातील जी डेलीची कामे आहेत ना ती आधी पूर्ण करावी लागतात. तर ही जी बॅग आहे ती माझ्या मुलींनी तिची सहल होती तर त्या ठिकाणी घेऊन गेलेली होती, तर ती देखील मला वॉश करून घ्यायची आहे. एवढे संपूर्ण कपडे जे आहेत ते मला अगदी व्यवस्थित त्यांच्या जागेवरती व्यवस्थित ठेवायचे आहे. त्यानंतरच हा जो कप्पा आहे तो क्लीन होईल. आणि या ठिकाणी बघू शकताय की याच्यामध्ये सर्व शूज जे आहेत ते ठेवलेले आहेत. हे शूज दोघांनाही येत नाहीत, तर स्वच्छ असे धुवून वाळून घालायचे आहेत. त्यानंतर ते पॅक करून ठेवणार आहे. आणि यामध्ये भंगारचं जे सामान आहे ते भरून ठेवलेलं आहे. हा जो रॅक आहे तो देखील मला क्लीन करायचा आहे. देवाचे सर्व साहित्य याच्यामध्येच मी ठेवत असते. तर एक बॉक्स जो आहे तो मला मिळत नाही. आणि ही जी बॅग आहे ना ती देखील मला वॉश करून घ्यायची आहे. अशा दोन ते तीन बॅगा माझ्याकडे आहेत, त्या देखील मला वॉश करायच्या आहेत. तर त्यानंतरच ही जी बेडरूम आहे ती अगदी क्लीन होणार आहे. बरंचसं साहित्य जे आहे ते देखील आणखीन मला जागच्या जागी ठेवून घ्यायचं आहे. टी व्ही जी आहे ती आणखीन लावलेली नाही. आणि या बॉक्समध्ये आहेत बरेचसे भांडे, तर ते देखील मला जागच्या जागी ठेवायचे आहेत. या उशाचे जे कवर आहेत ते आज मी धुवून टाकलेले आहेत, उन्हामध्ये वाळत घालत आहे. तर वाळल्यानंतर ते देखील लावून घेणार आहे. हा बॉक्स जो आहे तो डेकोरेशनचं सर्व साहित्य याच्यामध्ये ठेवलेलं आहे.
काय म्हणलं हे? किती वर्षापूर्वीची घंटा आहे?
पाचशे वर्षाचं.
हा हा हा. तुम्हाला काही यांची माहिती वगैरे इथल्या महादेवाची?
ते आमच्या आमच्या वडील ते सांगत गेले, राम सीता इथं आलते, इथं राहिले.
हा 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 हा. कोणता महादेव आहे? मा
विमलेश्वर विमलेश्वर.
हा हा हा. हे मंदिर त्याच काळातलं आहे का हे?
हा, त्याच काळात आवडं आणि बरोबर.
हा हा हा. तर आता आम्ही आलेले आहोत मंदिरामध्ये देवाचं darshan घेण्यासाठी. बघा, हे जे मंदिर आहे ते नांदेडपासनं अवघ्या पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावरती येतं. त्यामुळे बघा फार काही वेळ लागत नाही. तर darshan जे आहे ते अगदी पद्धतशीर झालेलं होतं. तर असं म्हणतात बघा की पाच पांडव व श्री रामाने darshan घेतलेलं श्री विमलेश्वर मंदिर मरळक हे नांदेड येथे आहे. तर खूप सुंदर असं हे मंदिर आहे, अगदी मन प्रसन्न होऊन जातं. तर या ठिकाणी बघू शकताय मुलांना कासवाचा नाद लागलेला आहे, कासव पाहत आहेत ते. बरीचशी कासवं या कुंडामध्ये होती. तर खूप छान असं या ठिकाणचं वातावरण आहे.
दर सोमवारी
का
दर सोमवारी दीप लावता का?
वरी तेल, दर सोमवारी वरी तेल टाकून पाणी जात आरती होती, प्रसाद वाटतात दर सोमवारी सोमवारी.
हा. तेल किती बसते तिथं?
त्या तेल बस दोन दोन म्हणजे आपल्या या नानाळ्यामध्ये कापरात हे याच्यात खापराचं त्याचा घेतात जाणारे माणसं आता दोन तीन नाही तिथे वरी वर नाही ना ते वरी राहते जाणार वरी डबा घेऊन जाणार, तेल टाकणार, पाणी घेणार
हा.
आणि पुन्हा असे त्या कडेला हाणलं म्हणजे हात
हम्म. हम्म.
मळे.
फुटल्या फांद्या फुटल्या, फांद्या फुटल्यात वाटायला होत्या.
हां, खरीद हां हां
तीनशे वर्ष जुना हा वडा आहे.
करीन का पाण्याला.
बापरे, मछली पण. तर या ठिकाणी जे पुजारी आहेत त्यांनी आम्हाला बरीचशी या ठिकाणी मंदिराची माहिती जी आहे ना ती दिलेली होती. तर बघा, मरळक येथील प्राचीन मंदिर जे आहे ना ते नांदेडपासून जवळपास दहा ते पंधरा किलोमीटरच्या अंतरावरती येतं. तर नांदेड पूर्णा रोडवरून या मंदिराला आपल्याला जावं लागतं. तर बघा, गावाच्या सुरुवातीलाच हे मंदिर आहे. अगदी भव्य असं हे मंदिर आहे. खूप छान कोरीव काम जे आहे ना ते या मंदिराचं केलेलं आहे. अगदी सुंदर असं हे मंदिर आहे.
तर याला ना अगदी भव्य असे तीन मोठे असे प्रवेशद्वार आहेत. तर हे जे कुंड आहे ते बघू शकताय, खूप छान असं स्वच्छ यातील पाणी आहे. बरीचशी कासवं या कुंडामध्ये आहेत. कासव बघून बघा सोहम व आर्याला फार आनंद होत होता, कारण एवढी मोठी कासवं त्यांनी यापूर्वी कधीही पाहिलेली नव्हती. तर या ठिकाणी नारळ वगैरे फोडत आहेत. तर खूप सुंदर असं हे मंदिर आहे. तर हे जे मंदिर आहे ते बघा अगदी मोठं असं आहे आणि गावाच्या सुरुवातीलाच हे मंदिर येतं आणि प्रवेशद्वाराच्या वरती भव्य असा नंदी जो आहे तो देखील आहे. खूप मोठा असा नंदी आहे. तीन मोठमोठे प्रवेशद्वार या मंदिराला आहेत आणि कुंड जे आहे ते देखील या ठिकाणी आहे. दीपमाळ आहे. खूप सुंदर असं हे मंदिर आहे. बघू शकता हे असे मोठे मोठे प्रवेशद्वार जे आहेत ना ते या मंदिराला आहेत. आणि हे जे वड आहे ते देखील फार पूर्वीचं असं आहे, खूप प्राचीन असं हे वड आहे. तर या ठिकाणी मस्त असं वातावरण होतं, खूप छान वाटत होतं. आम्ही ज्यावेळेस आपण मंदिरामध्ये थोडा वेळ का होत नाही बसतो त्यावेळेस बघा आपल्या मनाला वेगळी शांती असते. भव्य अशी दीपमाळ या ठिकाणी परिसरामध्ये आहे. खूप सुंदर असं या ठिकाणचं वातावरण आहे. तर बघा मुलांची मस्ती जी आहे ती चालू आहे. तर या ठिकाणी थोडा वेळ बसलेलो होतो आम्ही. तेवढ्याच वेळात त्यांचा खेळ जो आहे तो या ठिकाणी सुरू होता. खेळ वगैरे त्यांना खेळायला कुठेही भेटू द्या, चालूच असतं. तर या ठिकाणी दोघंही थोडा वेळ खेळत आहेत. तर बराच वेळ आम्ही या ठिकाणी स्पेंड केलेला होता. खूप मस्त असं या ठिकाणचं वातावरण जे आहे ते होतं.
झाड हालायले, तीनशे वर्षाचं आहे ते झाड. हो.
तर बघा बऱ्याच वेळ या मंदिरामध्ये आम्ही घालवलेला होता. खूप मस्त असं हे वातावरण होतं. तर पाय काही या ठिकाणाहून निघवत नव्हते. तर मनाला अगदी प्रसन्न करणारं, शांती देणारं हे या ठिकाणचं वातावरण होतं. कारण ज्यावेळेस आपण मंदिरात जातो बघा त्यावेळेस आपल्या मनाला एक वेगळी शांती असतेच असते. तर या ठिकाणी हे जे वड आहे ते अगदी खूप प्राचीन असं आहे. थंडगार मस्त अशी या ठिकाणी हवा जी आहे ती येत होती. darshan वगैरे झालेलं होतं. आता आम्ही निघालेले आहोत जाण्यासाठी. तर बघू शकताय आर्या जी आहे ना ती परत चल याच ठिकाणी असं म्हणत आहे, परंतु वेळ जो आहे तो झालेला होता, त्यामुळे आता आम्हाला जायचं होतं. तर मित्रांनो हे जे मंदिर आहे ते नांदेडपासून पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर तुम्ही देखील विमलेश्वर मंदिर मरळक या ठिकाणी देवाचं darshan घेण्यासाठी येऊ शकता. हे जे मंदिर आहे ते नांदेड या ठिकाणी आहे. तर खूप सुंदर आणि खूप मनाला प्रसन्न करणारे येथील वातावरण आहे. तर थोडा वेळ आपण आपल्या फॅमिलीबरोबर या ठिकाणी दर्शनासाठी येऊ शकता. अगदी मनाला शांती आणि प्रसन्न करणारं या ठिकाणचं वातावरण आहे. तर आता आम्ही चाललेले आहोत घरी.
उन्हाळा चालू असल्यामुळे बघा बाहेरील जे वातावरण होतं ना ते अगदी गरम असं होतं. तर मुलं काही खिडकी वगैरे लावत नव्हते, कारण बाहेरचं त्यांना खूप छान असं दृश्य जे आहे ते दिसत होतं. काही ठिकाणी शेती जी आहे ती अगदी हिरवीगार होती, तर पाण्यामुळे थोडीशी थंड हवा जी आहे ना ती येत होती, कारण शेताला पाणी जे आहे ते बऱ्याच ठिकाणी दिलेलं होतं. उन्हाळा असल्यामुळे पाणी जे आहे ती शेतीला द्यावं लागतं. तर बघू शकता अगदी रस्ता जो आहे तो सामसूम आहे, दुपारची वेळ आहे. तर चला मग मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन फ्रेंड्स असतील तर चॅनलला देखील सबस्क्राईब जरूर करत जा. तर चला भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.